हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आज ना मी तुमच्यासोबत मटरची कचोरी ही शेअर करणार आहे. तर चला वेळ वेळ न घालवता चालू करू. तर इथे ना कढई तापवली, मग त्याच्यात थोडं तेल घातलं, थोडीशी जिरे घातले, मग त्याच्यात आहे ना थोडंसं चिमूटभर हिंग घातलं, कारण टेस्ट डिफरंट येईल म्हणून. तर मस्त नंतर आहे ना ते चांगलं गरम झालं, मग त्याच्यानंतर ना घातलं त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घातली. ते 2 चमचे मी इथं घालते, तुम्ही जास्त कमी करू शकतात. त्याच्यानंतर आहे ना मी चांगलं असं ते तेलामध्ये फ्राय करून घेतलं आणि मग आहे ना त्याच्यात टाकायचं आता असं मस्त सेंट पण सुटतो. आणि हे आता वाटाणे वाटून घेतले ते मिक्सरमध्ये, तर ते मी घालून घेते. मस्त असं ते सुद्धा चांगल्या हलक्या हाताने फ्राय करून घ्यायचं आणि मग आहे ना त्याच्यात घालायचे थोडंसं आपल्या चवीनुसार मीठ, म्हणजे ते कसं पटकन फ्राय होईल आणि मिठाने पटकन टेस्ट पण एकजीव होतो. आणि त्याच्यानंतर आहे ना 2 छोटे चमचे मी इथे चाट मसाला टाकते, कारण हे चाट म्हणूनच खाल्लं जातं, म्हणून चाट मसाला आधी घातला. चाट मसाला नसेल तर घरात लिंबू असेल तरी चालेल. त्याच्यानंतर ना घातला त्याच्यामध्ये हळद आणि मग घातला घरातले 2 छोटे चमचे ही गरम मसाला, म्हणजे कसं भारी लागतं, सगळे अख्खे मसाले राहतात त्याच्यात दळण म्हणून. तर मस्त असं ते फ्राय करून घेतलं. आणि मग आहे ना ते आपल्याला कसं कळेल की ते झालं म्हणून, तर ते मी ते पण तुम्हाला सांगते. हे बघा, असं आहे ना सगळीकडून कडे सुटत आहेत आणि मग आहे ना चांगलं असं थोडं तेल पण सुटतं त्यांना, सगळं मिक्स होऊन जातं. आणि मग आहे ना चांगलं अजून थोडं होऊस तर चांगलं हलवून घेणार आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि मस्त असं हे बघा इथे आहे ना झालं आहे, थोडं गार पण झालं. मग आता आहे ना मी हे काढून घेते दुसऱ्या डिशमध्ये आणि त्याच्यानंतर आपण त्याच्या वरची हे बनवूया. तर त्याच्यासाठी ना इथं 2 कप इतकं मैदा घेतला, त्याच्यात 2 चमचे इतका रवा घातला आणि तेल घालून चांगला असा डो तयार करून घेतला. आणि मग आहे ना हातावर चांगलं असं मळून सगळं एकदम मैद्याला चांगलं जेवढं मळतं तेवढं भारी होतं. आणि त्याच्यानंतर ना वाटीचा शेप देत, कारण आपल्याला त्याच्यामध्ये स्टफिंग भरायचे आहे म्हणून चांगला असा वाटीचा शेप देऊन एकदम भारी शेवा अशा पद्धतीने लाटून पण करतात, पण मग लाटल्याच्या ऐवजी अशी पद्धत सोपी पडते म्हणून पटकन पण होतात.
त्याचा बी गोळा करून घेतला, आपली जी स्टफिंग आपण तयार केली होती त्याची. आणि मला इथं ना कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं घेतलं अजून. तर मस्त असं थोडंसं प्रेस करून करून ते ना हे बघा अशा पद्धतीने ती मी पूर्ण पॅक केली आणि अशा तळ हातावर घेऊन आहे ना त्याची चपटी करून घेतली, म्हणजे कसं ती अशी एकदम भारी होते आणि फ्रायसुद्धा चांगली झाली पाहिजे. चारी बाजूनी चांगले चारी बोटांनी असे दाबून अशा पद्धतीने दाबून हे करून घ्यायचं. मग ठेवली कढई, कढईत घातलं तेल. मग आहे ना तेल गरम होत झालं. मग आहे ना हे बघा इथं आहे ना माझे बाकीच्या मी कचोऱ्या मी 4-3 बाकी होत्या तर त्याही करून घेतल्या. आणि मग आहे ना आता आली त्याची फ्राय करायची तयारी. मग काय झालं गरम, मग टाकलं त्याच्यामध्ये एक एक करून अशा पद्धतीने. आणि तेल आहे ना मी जास्त हीट झाल्यामुळं ती पटकन अशी गोल्डन होऊस तर फ्राय करून घ्यायचे. हे थोडे जास्तच गोल्डन झाले पण छान आहे, काही नाही. तर अशा पद्धतीने ना हे दुसरे पण आहे ना मी फ्राय करून घेते. चला मग व्हिडिओची एंड करते. Like and subscribe. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.